की सचिन तेंडुलकर, सलमान खान हे पण मोठे अभिनेत्री पण येऊन गेलेले आहेत इथे.
सगळे होऊन अभिनेत्रीपेक्षा तेंडुलकर म्हणतात.
म्हणजे घरी काम केल्यासारखं वाटतंय ना अगदी.
हो, अगदी हो, असं घरात काम केल्यासारखं वाटतं.
आणि ते सगळ्या लेडीजच काम करतायत.
हो, सगळ्या लेडीज.
मला 30-32 वर्ष झाली.
बापरे. तर मावशी काय करताय?
हे सरसकट काम, भाजी पाला, पीठ मळणं, चपाती लाटणं, भात घालणं, भांडी घासणं, सगळं घर सरकट.
सरसकट काम, ही सगळी तुमची कामं रोज. नमस्कार मंडळी, Puneri Smita यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, मी आज खूप खुश आहे, कारण की मी आज अशा प्लेसवर आले ना ज्या प्लेसवरती मला खूप दिवसापासून यायचं होतं. माझी खूप इच्छा होती, मी यांचे खूप सारे व्हिडिओ पाहिले होते. मी आज अशा प्लेसवर आले ना जिथे स्वतः आपले आनंद दिघे साहेब, सलमान खान, सुनील शेट्टी असे मोठे मोठे दिग्गज व्यक्ती येऊन गेले आहेत जेवण करायला. तर तुम्ही बोर्ड बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आता कुठं आले. तर मी लोणावळ्यातील homely food veg non veg इथे आलेले आहे, फासे मम्मी यांच्याकडे, ज्या खूप जास्त फेमस आहेत आणि ज्यांना सगळ्यांनी बघितलंच असेल. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही नसेल बघितलं तर आपण आतमध्ये जाऊन त्यांना भेटणार आहे, त्याच्याशी छान छान अशा गप्पा पण मारणार आहे आणि फूडमध्ये काय काय आहे ना ते सुद्धा दाखवते. चला जाऊया आतमध्ये. सो टायमिंग पण इथं मेन्शन केलेलं आहे, 9 ते 3पर्यंत आहे. चला आतमध्ये जाऊया आता. आणि ह्यांच्या दोन ब्रांचेस आहेत. सगळ्यात पहिले मी जे सगळ्यात फर्स्ट त्यांची ब्रांच आहे म्हणजे मुख्य शाखा, तिथे आता आपण आलेलो आहे. आणि अचानक सडन प्लॅन झाला, आम्ही पूर्ण फॅमिली जेवायला आलो होतो, काही शूटचा काही प्लॅन नव्हता आणि अचानक ठरलं की चला आता येऊन मस्तपैकी शूट करूया. ठीक आहे, चला मी तुम्हाला दाखवते आता हळूहळू या. सो असा आहे एंट्रन्स, इथे वेटिंगसाठी चेअर्स लावलेल्या आहेत. तर मंडळी, आपण आता फासे मम्मींच्या होमलीज फूडमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत ते स्वतः आहेत ज्यांना मी इतके दिवसापासून पाहते आणि ज्यांना भेटायची माझी खूप दिवसापासून इच्छा होती.
<coughs>
आधी आपण त्यांचं दर्शन घेऊ.
दर्शन घेतीयस काय? एकविराई वाटते.
एवढे मोठ्या व्यक्तींचं दर्शन, आशीर्वाद तर भेटलाच पाहिजे.
<laughs> नाही नाही नाही.
प्रवास कसा सुरू झाला तुमचा?
प्रवास म्हणजे मी आता तुला जसं म्हटलं की तू शिवसेना जन्माला आली मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. मी माझ्याबरोबर माझा भाऊ नाही पण माझे वडील त्या घराण्यात वाढले, दिघे घराण्यात.
दिघे
हां, दिघे आडनाव मला लागलं नाही पण तो माझा भाऊ होता आणि तो माझ्या आयुष्यात होता आणि लहान वयात तो माझ्या आयुष्यात आला. तर लहान वयात मी त्याची कुठेतरी देणेकरी गेल्या जन्मीची राहिली असेल तर तो हक्काने घेणेकरी होता माझा.
बरोबर.
आणि मग आमचं घरगुती नातं एवढं झालं की त्याच्या वडिलांना माझ्यावर फार भरोसा झाला की ह्याला कोणीतरी ओरडते आनंदला, कारण म्हणे हा शिकणार नाही, हा नोकरी करणार नाही. मग माझं त्यांचं नातं आई आणि मुलीचं झालं.
रक्ताचं नातं नाही, पण माझे वडील त्या घराण्यात वाढलेले आहेत, त्याचं मोठं नातं आहे की ज्या घराण्यात वडिलांना म्हणजे आई वारल्यानंतर, माझी आजी वारल्यानंतर दिघे लोकांनी त्यांना माझ्या वडिलांना वाढवलं.
रक्तापेक्षा मोठं नातं.
हे सगळं कुणाला माहिती नाही आहे. पण तो माझ्या आयुष्यात होता. पण त्याला काय व्हायचं, सारखं मी पुढे तो मागे, मी पुढे तो मागे, सारखा मला कटकट करायचा. मला म्हणे बाई तू राजकारणात नको, बाई तू राजकारणात. असं आमच्या दोघांचं होत होत मग मी काही कारणास्तव मग मी लोणावळ्यात आले इकडे.
ओके, म्हणजे आधी सुरुवातीला मुंबईला होतो तुम्ही राहायला?
मी ठाण्यातच होते, शाखेसमोर होते मी ठाण्यात राहायला, शिवसेना शाखेसमोर.
ठाण्यामध्ये. आपल्या शिवसेनेच्या शाखेत होते.
आणि त्याच्यानंतर मग हे सगळं इतकं चॅलेंज आलं मला, ह्याला मी नको होते पण त्याला मी हवी पण होते घरच्या सगळ्या गोष्टीचं, बहिणीचं लग्न व्हायचं होतं सगळं, ते आमचं घरगुती वातावरण होतं सगळं.
बरोबर. बरोबर.
पण ते सगळं मी काकांसाठी पार पाडलं. मग माझ्या आयुष्यात काकाही राहिली नाही, काकी नाही राहिली आणि आनंद राजकारणात वाहून घेतलं. बहिणीचं लग्न झालं ते सुखावलं मी. मग जी मी ठाणं सोडून जी मी लोणावळ्यात आले ते 75 साली आले.
75 साली.
75 साली माझ्या नवऱ्याची 18 वर्ष नोकरी बाकी होती, सगळं काही स्ट्रगल आलं मला. पण मी प्रेमाने त्याच्यासाठी केलं, रागवले मी नाही बद्दल नाही की का ना. आणि मग इथे उभं राहायचं तर काय करणार मी, सगळं सोडून आले मी.
बरोबर आहे.
आणि ही जी वास्तू आहे ती माझी नाही, ही जोशांची वास्तू, तिथे मी रेंटवर आले. इथे रेंटवर आले कारण एवढं शक्य नाही ना विकत घेणं वगैरे.
इथे रेंटवर होते तुम्ही. बरोबर आहे.
असं करत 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 महिला माझ्या आयुष्यात यायला लागल्या. आता मलाही कळे नाही की त्या कशाला यायच्या की माझ्या नवऱ्याने टाकलंय, अमकं टाकलंय, तुम्ही काहीतरी महिलांसाठी काम करणार आहात. अगं हां.
त्यांच्या समस्या घेऊन तुमच्याकडे यायच्या.
मग एक बाईने मला सुझाव दिला की एवढी मोठी जागा ह्याचा वापर आपण खानावळ चालवायला करायचं का?
बरोबर.
मग महिला स्वयंपाक घरात चांगला करतात.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
मग तो मला एक स्पार्क आला आणि तो स्पार्क मी हातात घेऊन पुढे सरकले.
आणि महिलांना पण रोजगार भेटला.
महिलांना रोजगार मिळणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक बाईला आपल्या स्वतःचे कष्टाचे हातात पैसे हवे.
महत्वाची गोष्ट. पैसा, बरोबर आहे.
आणि आयुष्यात बाईच्या वडील, भाऊ, नवरा, मुलगा ही चार माणसं तशी जन्माला घालताना आपल्याबरोबर असतात, ती चांगली असतात, पण ते संकुचित मनाची असतात.
भाऊ, नवरा.
बाईनी बाहेर जाऊ नये, तू कशाला जातेस, या वृत्तीची. माझा तर तो काळ तोच होता. आता महिला फार पुढे गेल्यात, आता काळ बदलला.
आता बदललाय, भरपूर बदललाय काळ.
पण त्याचबरोबर मला आनंद होतो की ह्या महिला मला, काही महिला सोडून गेल्या, काही लांब राहतात, मग रिहॅब करते, तुम्ही बंगला बांधलात मग ही बाई तिकडे ठेवा कामाला, आणि तिला सांगते नम्रतेने जग जिंकता येतं. असं करत करत आजपर्यंत मी इथे पोचली आहे.
इथपर्यंत पोहोचले. आणि
पण आयुष्यात माझ्या नटनट्या म्हणू नको, मला कधी कळत नाही. सर्वात माझं दैवत आहेत बाबासाहेब पुरंदरे, यांचा सहवास मला खूप मिळाला.
तर मंडळी आता आपण आहे होमली फूडच्या किचनमध्ये आणि किचनमध्ये काय काय बनलेलं आहे आणि काय काय बनतं ते सर्व आपण पाहूया. खूप मजा येते. तुम्ही किचन पाहू शकता, आपलं घरी जसं किचन असतं ना सेम तसं किचन आहे. सगळं गॅसेस वगैरे प्रॉपर, इथं भाजी वगैरे निवडतायत सगळे, म्हणजे अगदी घरचा फील येतोय. त्याच्यामुळे त्याचं नाव सुद्धा होमली फूड म्हणून आहे. ह्याच्या नावावरून तुमच्या लक्षात आलं असेल. तर नमस्कार ताई. तर ताई काय बनतंय?
आता पापलेट लावते.
पापलेट. हो, आता मस्त पापलेट फ्राय बनतंय, आपण बघूया कसं बनतंय.
ताई, किती वर्षापासून काम करता इथे?
10 वर्ष झाले.
10 वर्षापासून?
हो.
अरे वा. तर कसा एक्सपिरियन्स हो तुमचा 10 वर्षाचा?
चांगलं आहे. चांगलं आहे, सगळ्या लेडीज आहे तिकडे. सगळं असं घरगुती आहे काय.
हां, म्हणजे घरी काम केल्यासारखं वाटतंय ना अगदी?
हो, अगदी हो, असं घरात काम केल्यासारखं वाटतं.
आणि ते सगळ्या लेडीजच काम करतायत, जेंट्स कोणीच नाही आहे किचनमध्ये.
हो, सगळ्या लेडीज आहेत. नाही.
वा, म्हणजे तुम्ही पाहू शकता, म्हणजे महिलांना इथे किती प्राधान्य दिलेलं आहे आणि महिलांसाठी खूप छान अशी सोय केलेली आहे ताईंनी इथे. खूप छान प्रकारे सर्व महिला खूप मन लावून काम करतायत. आपण सगळ्यांना एक एक करून भेटणार आहे. सो आता फिश फ्राय होत आहे आपलं, पापलेट फ्राय. आता झाकण ठेवलंय.
हो, झाकण.
झाकण का?
थोडं स्टीम होतं ना, मग आतमध्ये शिजतं, थोडं कच्चं राहत नाही.
ओके, प्रॉपर शिजण्यासाठी.
हो.
ठीक आहे. मग हे मॅरिनेशन वगैरे आधीच करून ठेवतो.
हो, मॅरिनेट करून ठेवतो आम्ही आधी.
तोपर्यंत आपण बाकी सर्व पाहूया जोपर्यंत आपला पापलेट तयार होतोय.
हो.
सो इथे काय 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 रेडी आहे आता बोल.
ही वाफवलेली कोळंबी आहे आणि हा रस्सा आहे कोळंबीचा.
ओके, हा कोळंबीचा रस्सा
हो, अशी वाफवून मग आम्ही त्याच्यात टाकून मग देतो प्रॉपर.
जेव्हा सर्व करतो तेव्हा मग ह्यात.
हो, सर्व करतो तेव्हा मग थोडा रस्सा एक लावायचा आणि मग हे कोळंबी त्यात ॲड करून मग द्यायचं.
मंडळी, हे बघा मटन.
आता हे तयार मटण आहे.
वाव, अगदी घरी बनवल्यासारखंच वाटतंय हा.
हो हो.
कलर वगैरे खूप छान आहे आणि मस्त अरोमा, छान स्मेल येते मस्तच. इथे
आता हे ड्राय चिकन आहे.
ड्राय चिकन, वा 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 वा. आणि ते कढया तुम्ही पाहू शकता किती छान अशा कढया आहेत. असं खूप जास्त त्यांनी करून असं एका साईडला ठेवून दिलं असं नाही आहे. चिकन मसाला.
हो.
हे सगळं व्हेजचं प्लॅटफॉर्म आहे.
ओके, ते तुम्ही काय काय बनवता व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये एक उसळ असते, पनीर मटर असतं, आलू मटर असतं, फ्लावर बटाट्याची भाजी असते, वांग्याची भाजी असते, भरली वांग्याची भाजी असते आमच्याकडं.
भरले वांग्याची.
हं.
आणि सगळे खूप आवडीने खातात, मी असं ऐकलंय भरपूर जणांकडून.
हो. <laughs> सगळे आवडीने खातात.
आणि प्रत्येक रोज वेगळा वेगळा मेनू असतो का तेच असतं?
भाज्या म्हणजे भाज्यांमध्ये म्हणजे कसं भाज्या त्याच असतात, पण थोडं बदलून बदलून असतं. उसळ असते बदलून, वालाचं बिरडं असतं आमच्याकडे.
थोडं बदलून बदलून. ओके. वालाचं वालाचं बिरड, अरे वा मस्तच.
बिरडं. हं. बिरडं.
आणि एका थाळीमध्ये काय काय असतं?
म्हणजे आमच्याकडे थाळी सिस्टम नाही आहे.
थाळी सिस्टीम नाहीये, बाउल सिस्टीम आहे, म्हणजे आला कार्ट टाईप.
सगळे बाउल सिस्टीम आहे. हं. हं. सगळं वेगळं वेगळं असतं. 4-5 भाज्या असतात. अगदी इमर्जन्सी कोणाला भेंडीची भाजी असते, म्हणजे असे घरगुती भाज्या.
अगदी घरगुती भाज्या म्हणायचं, घरी जेवण आपण जसं करतो तसंच.
तसंच तसं. आणि कुठलाही कलर नसतो आमच्याकडं.
कलर नसतं, सगळ्यात महत्वाचं तेच आहे बरं का मंडळी.
मेन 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 आमच्याकडं.
हां, आणि किती वर्ष झालं ताई काम करते?
मला 30-32 वर्ष झाले.
बापरे, 30 वर्षापासून काम करते. तुमचं नाव काय?
मंगल बर्डे.
मंगल बर्डे. बघा ताई 30 वर्षापासून खूप आवडीने काम करते. त्यांना अगदी आपण आपल्या घरी जसं मन लावून करतो ना तसं त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या हास्यावरूनच कळतंय. चला आपण बघूया काय काय बनतं.
हे वालाचं बिरड आहे.
वालाचं बिरडं.
हं.
पुढे
इकडं पनीरचा मसाला आहे, पनीर आहे पनीर. इकडं फ्लावर बटाटा आहे, भरलं वांग असतं हां.
कोणतं आहे? भरलं वांग, दोन्ही पण.
तिकडे एक उसळ आहे, मिक्स उसळ आहे आजची आमची मेनू म्हणजे.
उसळ, मिक्स उसळ. अरे वा. आणि हे ओके.
हे वरण आहे आमचं. वरण म्हणजे खूप लोकांना आवडतं.
मी आता ॲक्च्युली एक किस्सा ऐकला की एक लहान मुलगा इथं जेवायला आला होता आणि त्याच्या मम्मीला सांगितलं की त्यांच्याकडून शिकून घे कसं वरण बनायचंय, मला सेम तसं वरण हवंय.
अच्छा. हो हो हो, बऱ्याच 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 माणसं, लहान पोरांना वरण खूप आवडतं आमच्याकडं.
तर मंडळी पाहू शकता किती स्वच्छता इथे मेंटेन केलेली आहे. खूप छान प्रकारे सर्व व्यवस्थित इथे ठेवलेलं आहे. तर मंडळी हे आहे चपातीचं काउंटर, म्हणजे इथे चपात्या बनल्या जातात. ताई तुम्ही आजी तुम्ही बनवता चपात्या? किती वर्षापासून बनवताय?
20-25 वर्षे.
25 वर्ष, म्हणजे खूप वर्षापासून इथे सगळे काम करतायत म्हणायचं.
हो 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 हो.
तर आम्हाला दाखवा कशा चपात्या बनतायत. सकाळी किती वाजल्यापासून चालू करता?
10 वाजल्यापासून.
10 वाजल्यापासून. 9:30 पासून कितीपर्यंत? 3 पर्यंत. हां, तर मंडळी जर तुम्हाला इथे जेवायला यायचं असेल, छान असा आस्वाद घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला सकाळी 9:30 ते 3 पर्यंतच इथे यावं लागेल. इथे काय काय मग ताई?
इकडे फक्त राईस आहे.
राईस, सगळे राईस आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारचे राईस आहेत?
हो, नाही, एकच राईस असतो आमच्याकडे, स्टीम राईस.
Steam rice Indrayani
नाही नाही, आपल्या बासमती असतो.
बासमती असतो का? एकदा दाखवू शकता?
हो हो, दाखवतो. वाव, आता संपत आलाय.
छान वाटतंय पांढरा शुभ्र.
हो, मी आम्ही चाळणी पुढे घेतोय.
असं म्हणजे चाळणीच्या वरती का ठेवलंय असं?
हो, झाकण असतं ना, मग स्टीम गरम राहण्यासाठी. हा संपला की हा पुढे काढून टाकायचा आणि हा पुढे घ्यायचा, मग स्टीम गरम राहतो. हो, आमच्याकडे रोजच्या रोज मच्छी येते, फ्रेश येते. तर हे बघा, ही अशी कोळंबी वगैरे आम्ही धागे वगैरे काढून ठेवतो कोळंबीचे.
वाव, प्रॉन्स तर मला पण खूप आवडतं.
हो, आणि इकडे पापलेट सुरमई वगैरे असते, हे बघा.
क्लिनिंग चालू आहे इथे.
हो, क्लिनिंग अगदी व्यवस्थित आम्ही धुवून वगैरे घेत असतो. तिकडे पापलेट, इकडे सुरमई.
बघा मंडळी, साईज केवढी मोठी आहे माशाची आणि अगदी फ्रेश आहे, म्हणजे बघूनच कळतंय किती ताजा ताजा मासा आहे म्हणून. वा, आता जेवायला मज्जा येणार आहे. जेवण करायचंय अजून आम्हाला आणि निवांत पण येणार आहे.
हो हो हो, अगदी.
आणि हा कोणता आहे?
ते पापलेट आहे.
हे बघा, हा पापलेट पण आहे इथे.
पापलेट.
वा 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 वा, मस्त, खूप छान आणि फ्रेश वाटतं इथे पण.
हो, अगदी रोजच्या रोज.
थंडगार आहे इथलं वातावरण सुद्धा.
हो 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 हो.
आणि क्लिनिंग प्रोसेस तुम्ही पाहू शकता किती छान क्लीन करते. तिकडे पण आजी क्लीन करतात.
आता इकडच्या. हो, खूप जुने आहेत.
जुन्या आहेत का आजी? किती वर्ष झाले?
आजींना झाली 30 एक वर्ष झाली इकडे.
30 वर्ष. तर मावशी काय करताय?
हे सरसकट काम, भाजी पाला पीठ मळणं, चपाती लाटणं, भात घालणं, भांडे घासणं, सगळं घर सरकार काम.
सरसकट काम. ही सगळी तुमची कामं रोजची. कुठेतरी नवीन ठिकाणी आल्यासारखं
हो, घरातलं सारखं आहे, बाया आहे. दुसरी गोष्ट एकामेर एकामेला समजून घेतो, भांडतो ताणतो, एकत्र काम करतो, ही मजा येतोय.
त्याच्या मजा येते ऍक्च्युली.
<laughs>
खूपच छान, मला खूप छान वाटलं इथे येऊन ऍक्च्युली.
हो, साफसफाई आहे आमच्याकडे बघा ना, खूप मोठे मोठे लोक येतात.
स्वच्छता. तर मंडळी, ते तुम्ही पाहू शकता किचन किती साफ ठेवलेलं आहे. बापरे, आपलं घराचं किचन सुद्धा आपल्याकडून कधी कधी एवढं साफ राहत नाही, एवढं स्वच्छ किचन आहे. वा, मस्त. तर मंडळी, आपल्यासोबत होमली फूडचे ओनर आहेत शैलेश सर. नमस्ते शैलेश सर.
नमस्कार.
सर, कशी सुरुवात झाली? तुमच्या मम्मीची एवढी चर्चा, म्हणजे एवढे फेमस आहेत ते की त्यांचं व्हिडिओज बघून मी इथपर्यंत आले. तर तुम्हाला कसं वाटतं तुमच्या आईबद्दल आणि तुम्ही आता कसं सर्व हँडल करताय?
माझ्या आईनी 38 वर्षापूर्वी हे चालू केलं. छोटी खानावळ होती, हळूहळू ती डेव्हलप होत गेली, रूपांतर होत गेली रेस्टॉरंटमध्ये. आणि कधी मोठे झालो आम्हालाच कळलं नाही.
बरोबर
याचं कारण असं आहे की आम्हाला लोकांनी मोठं केलं. कारण आता आईचं वय 82 वर्षाची आहे, 82-83 वर्षाची आहे ती, तर त्यामुळे वाटत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर. त्यांच्याकडे बघून वाटत नाही, म्हणजे त्यांचा आवाज अजूनही तसा कणखर आहे.
बरोबर, अजून खणखणीत आहे, खणखणीत आहे.
बरोबर
आणि त्याच्यामुळे मग हे आता पुढे जर सरकवायचं असेल तर मग आता आम्हाला एक इंटरेस्ट घ्यायला पाहिजे याच्यामध्ये.
बरोबर आहे अगदी. आणि तुमचं एक हायवेला सुद्धा आहे आणि एक हे आतमध्ये आहे, बरोबर?
नाही, ते जे हायवेला ते दुसऱ्याच आहे म्हणजे, पण लोकांनी नावं दिलीत होमली फूड, होमली फूड म्हणून.
ओके, म्हणजे मुख्य शाखा हीच आहे म्हणायचं, हीच आहे.
मुख्य शाखा हीच आहे, ही मेन आहे.
ओके,
हे ओरिजिनल म्हटलं तर तुम्ही होमली mummy's homely food म्हटलं तर हेच आहे म्हणजे.
हेच येणार, बरोबर.
ॲक्च्युली ते फासे मम्मी homely food आहे, Phase mummy homely food.
Phase mummy homely food, Homely food. कारण मी भरपूर पाहिलं, मम्मीज फूड आहे, mummy's homely food आहे, homely food आहे.
हो, होमली फूड, होमली फूड भरपूर जणांनी टाकलं आहे नाव, पण ओरिजिनल म्हटलं तर हेच आहे म्हणजे.
हां, ओके. तर
जुनं आणि ओरिजिनल हेच आहे.
म्हणजे भरपूर जण कन्फ्यूज होऊ शकतात. ॲक्च्युली मी पण कन्फ्यूज झाले, मला वाटलं ते सुद्धा तुमचीच ब्रांच आहे.
कन्फ्यूज होतात. नाही नाही नाही,
नंतर इथं आल्यावरती समजलं की ही शाखा मुख्य आहे.
ही मुख्य शाखा आहे.
तर मग मी मंडळी, मी तुम्हाला मुख्य शाखेचा प्रॉपर डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईल. तर तुम्हाला जर यायचं असेल, गोंधळू शकतो की नाही का हे आहे म्हणून हायवेचं जे मेन आपल्याला दिसतं, तर ते नसून मुख्य शाखा इथे आहे. त्याचा नंबर मी तुम्हाला आणि सगळे डिटेल्स मी तुम्हाला शेअर करेलच. तर तुम्ही सुद्धा इकडेच या गुगल मॅप लावून. ठीक आहे, thank you sir, छान वाटलं तुमच्याशी बोलून.
okay.
आजोबा एकटा जेवतात. सो आता इथे छान फॅमिली एन्जॉय करते लंच. सो आपण सगळ्यांना विचारूया जेवण कसं वाटलं. तुला कसं वाटलं राहुल जेवण?
चांगले.
काय ऑर्डर केलं?
फिश आणि प्रॉन्स.
फिश आणि प्रॉन्स. कोणता फिश? पापलेट.
पॉपलेट.
दादा तुला
एकदम मस्त आहे जेवण. कोळंबीचा रस्सा आहे, त्यानंतर पॉपलेट आहे, चपाती आहे. मस्त आहे जेवण एकदम.
घरगुती वाटतंय सगळं?
घरगुती जेवण एकदम, टेस्ट वगैरे एकदम सगळं भारी आहे. मस्त आहे.
Thank you.
फिश फ्राय खूप छान आहे. पॉपलेट फ्राय घेतला आता आम्ही. कोळंबी मसाला पण छान आहे आणि चपात्या अशा छान छोट्याशा अशा मस्त सॉफ्ट फुलके.
फुलके छोटे छोटे.
खूप छान, खूप छान.
काय ऑर्डर केलं?
वेसम हे ना फिश खूप छान आहे.
करवंदाचं लोणचं खूप छान आहे, मस्त एकदम टेस्टी.
करवंदाचं लोणचं आहे इथे.
हो, एकदम टेस्टी आहे.
ओके, अजून मला जेवायचं आहे मला. तर मंडळी, आता मी बसले जेवायला. तर जेवणामध्ये तुम्ही पाहू शकता त्यांचे सर्विंग म्हणजे वाढायची पद्धत किती छान आहे.
त्याच्यामध्ये अजून एक ॲड करा.
आपण जसं घरी आपली चपाती ठेवतो ना, तर त्या प्रकारे यांनी इथं ठेवली आणि दिलेली आहे आपल्याला. सो छान असे फुलके आहेत आणि विदाऊट ऑइल आहेत बरं का, ऑइल अजिबात नाही आहे. छोटे छोटे छान फुलके. तर 2 फुलके घेते मी आता. आणि इथे आहे कोळंबी रस्सा. वाव, किती ताजी ताजी कोळंबी आहे. सो चला, प्रॉन्स मला खूप जास्त आवडतात. मस्त ताव मारूया प्रॉन्सवरती. तर छान असं लिंबू पिळूया आणि जेवणाची सुरुवात करूया. छोटासा फुलका मी घेतला आहे. प्रॉन्स रस्सा. वाव, चांगलं झणझणीत आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर करवंदाचं लोणचं आलेलं आहे, जे मी ऐकलं होतं ते खायचं आहे आता. हे बघा, छोटे छोटे करवंद. तर आता आपण करवंदाचं लोणचं खाऊन बघूया कसं लागतं. मस्त आहे करवंदाचं लोणचं. वाव, टेस्ट खरंच खूप छान आहे. अगदी फ्रेश प्रॉन्स आहेत. थोडंसं स्पायसी आहे, स्पायसी असल्यामुळेच त्याची टेस्ट छान लागते. आणि याच्यामध्ये कोकमचा पण थोडासा फ्लेवर येतोय. आम्ही आलो तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की काहीच गर्दी नव्हती आणि आता सगळं हाऊसफुल झालेलं आहे. वेटिंगवरती आहेत लोक.
ठरवलं की माणसांचा कंटाळा नाही करायचा.
बरोबर.
त्रास होतो, सगळं काही असतं, लहान मुलं येतात, वयस्कर माणसं येतात. आणि एवढं काही मी अशी ही नाही की फार मोठं हॉटेल आहे, बसायला उठायला गार्डन आहे. आमचं जे आहे ते जुनंच आहे सगळं, पण त्याच्यात
आणि नाही पण अगदी आहे ना, आपलं आपलं घरी कसं स्वयंपाक घर असतं अगदी तसंच वाटतं इथे आल्यानंतर.
कोकणात आल्यासारखंच वाटतंय.
आणि जेवण पण इतक्या छान प्रकारे त्यांनी अगदी पद्धत जे
ओके. नाही नाही, जेवण आम्ही अगदी पर्टिक्युलर, आमच्याकडे मेनू कार्ड जास्त नाहीच आहे की हाव करून कुठली भाजी मागायची, जयपुरी मागवायची का कोल्हापुरी मागवायची, तो नाही प्रकार आमच्याकडे.
नाहीच आहे, बरोबर. कोल्हापुरी मागायचं. <laughs> बरोबर आहे.
हां, पण भाज्या आहेत, उसळी आहेत, 2-4 भाज्या आहेत, वांग आहे, फ्लावर आहे, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. आणि
आणि 20-30 वर्ष जुनं महिला काम करतायत, 40 वर्ष म्हणजे भरपूर वर्षापासून काम करतात.
40 वर्ष काम करतायत
आणि चेहऱ्यावरचे हसू पण मी पाहिलं, खूप छान सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे.
सगळ्या जणी आहेत. रागवते मी त्यांना, न रागवायला काय झालं, कारण तुम्हाला हायजिनिक हवं सर्वात.
<laughs> त्या हक्कानेच रागवतो माणूस आपल्या लोकांना. हा, स्वच्छता.
म्हणजे आशाताई वगैरे तर खुश झाला, एवढ्या घड्या स्वच्छ आहेत. त्यांनी फोडणी टाकली माझ्या घरातून बऱ्याच बऱ्याच वर्षापूर्वीचं सांगते. सगळ्या म्हणजे स्वच्छता मस्ट आहे.
बरोबर.
इव्हन संडास बाथरूमची पण मी स्वच्छता बघते, कारण तिथे जर स्वच्छ नसेल, अधूनमधून बायका कोणीतरी जाऊन तिकडे साफ करून येतात माझ्या मी त्यांनाही ते पटतं की सर, आणि ही एक पर्णकुटीच आहे, हे माझं नाहीच आहे, मी कबूलच करते की ज्या नाही नाही
स्वच्छता पाहिजे. पण आता ते तुमचंच झालंय. एवढ्या आपुलकीने तुम्ही ते आपलंसं केलंय की
आपलं म्हणायला हरकत नाही, पण आता मला इतकं जाणवलं की हे घरचं जेवण लोकांना आवडतंय आणि ते नाही आपल्याला, म्हणजे बाहेर सगळीकडे हॉटेल चांगली आहे त्याच्याबद्दल जेवणाला नावं नाही ठेवू आपण, पण आपण जेव्हा भुकेला वरण भात सुद्धा बटाट्याची भाजी पण मागतो. मग 4 वर्षाचं पोरगं मला येऊन सांगतं की आजी ते वरण कसं केलं माझ्या आईला शिकव. म्हटलं बर्गर नाही खाल्ला का? <laughs> म्हणजे मला आता आजही हसायला येतं, पण आता कुठेतरी मुलं घरगुती जेवणाकडे वळली आहेत,
वळायला लागलेत, खूप प्रमाणात वळायला लागलेत खरं तर.
कारण आयांना पण सवय झाली होती ना, ऑनलाईन जेवण मागो, काय पाहिजे ते बघ. सुरुवात झाली माझी नात करायची. म्हटलं कसलं का बा, तुझ्या आईला घरात करायला येत नाही, मी माझ्या सुनेला म्हणायची करत नाही करत का, पोरवाला सवय लावली अशी ती गंमत आहे.
नवीन पिढी. बरोबर. पण हळूहळू आहे ना कुठेतरी आहे ना घरच्या जेवणाची.
पण मी एक सांगू का तुला की हे जेवण आहे, हे अन्न जे शिजवतो करतो, ह्याच्यामध्ये बाई कणखरपणे जर उभी राहिली ना तर ती 10 बायकांना घेऊन जगू शकते.
अगदी बरोबर.
एवढंच ते जागेची त्रुटी असते, ती जागा आपल्याला हवी,
आपल्याला हवी. बरोबर, अगदी बरोबर.
ती जागा आपली स्वतःची हवी. तर आता मी हायवेवरती बऱ्याच वर्षांनी माझी जागा आहे तिथे मी ते मोठं हॉटेल बांधायला काढले.
काढलंय
अजूनही आणखीन 50-50 महिला रुबाबाने तिथे हे करतील.
म्हणजे अजून महिलांना रोजगार भेटणार.
नाही, मला थोडं ट्रेनिंग सेंटरच काढायचं ते सारखं ते 5 स्टार हॉटेलचं HMT कॉलेजला जाऊन शिकायचं, एवढे पैसे टाकायचे HMT कॉलेजला जायचं आणि पैसे ते बरबादच होतात, कारण 5 स्टार हॉटेलचं जेवण काय रोज नाही जेवत आपण.
तुमचं बोलणं ऐकून नाही खाऊ शकत आपण.
आहेर.
हां
आत्ता आम्ही जेवण केलं, म्हणजे तुम्ही जे आपल्या या संस्काराला जे नाव दिलं होमलीज
हां होमली फूड
मॉम्स होमली, म्हणजे ते आम्हाला खरंच भावलं आहे.
मांस
म्हणजे जेवण काय, जेवण कोणी जेवतो, कुठेही जेवतो, परंतु अंतरंगातनं जे भावतं तो प्रसंग आज आम्हाला अनुभवला.
कुठेही जेव जाणवलं नाही.
आज हे लोणावळा एवढं टुरिस्ट आहे.
मी एवढं पण नाही केलं, ज्या माणसांची जागा आहे ते जोशीच होमली फूड आम्ही टाकलं.
नाही, ते तुमचं मोठेपण आहे मावशी, लेकिन आज इथं सगळे प्रोफेशनलिझम आहे.
हां आहे हो आहे
लोणावळ्यात पाहिलं, इकडे पाहिलं, पण इथं घरगुती टाईप असं मिळणं.
वातावरण.
आज मी पुण्यात राहतो, पिंपरी चिंचवड राहतो, ठीक आहे, गावरान चिकन, घरगुती मटण हे ते, परंतु जो अनुभव मला कोकणातला इथं मिळाला, बेसिकली आपण कोकणातला इथं 100-150 किलोमीटर जातो आणि तो अनुभव इथं मला जर मिळाला, क्या बात आहे, कोकणातली गुड, व्हेरी.
हो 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 हां, मी कोकणातलीच आहे. <laughs> मग कोकणात प्रेम आहे अजूनही.
हां, मी
कुठे आपण अचानक घरी गेलो कोणाच्या शेजारी पाजारी, काय गं आत्ता आलीस का, मग काय केलंयस, म्हटलं टाकतोय आम्ही काहीतरी, नाही मग माझ्याकडे भाजी, इकडनं भाजी.
हां,
अजूनही प्रेम ते तसं आहे.
Very nice, very. आज तुमचा 45 वर्षाचा हा जर्नी आहे, खरंच स्फूर्तनीय आहे. तुमच्या इथे मोठमोठे VIP येऊन गेलेले आहेत, आज आम्ही पण आलेलो आहोत.
VIP येतात.
परंतु तुम्हाला आज का असं वाटतंय का अजूनही काही करावं असं? म्हणजे तुम्ही आता मगाशी बोलता बोलता म्हटलं का मलाही अजून एक काहीतरी महिलांना रोजगार द्यायचा आहे, मोठ्या प्रमाणात मला इकडून व्यवसाय करायचा आहे.
हो.
आज तुमच्या नावावर अनेक इथं शाखाही उघडल्या, तुम्हाला माहीत असेल का नाही मला माहिती आहे, पण तुमचं जे जेवण आहे, जी क्वालिटी आहे ते कुठेही मिळत नाही.
झालंय सगळं माहिती आहे, माहिती आहे.
मी सगळीकडे जेवण करून आलो, परंतु तुम्हाला असं का वाटतं आज ह्या वयात, आज आम्ही एक 55-60च्या वयात आहे, आम्हाला वाटतं का रिटायर व्हावं, पण तुम्हाला असं का नाही वाटत का रिटायर व्हावं?
झालं नाही. नाही, मी प्रत्येक महिलेला सांगते, अगं 50शी 60ला का गं कसले म्हातारे होता गं तुम्ही.
हा, येस.
मी अजूनही म्हातारी नाहीच. <chuckles> मी अजूनही म्हातारी नाहीच.
येस येस. मी
पण तुम्ही हतबल होऊ नका.
नाही, येस, हेच मी पहिल्यांदा आलो तर तुमच्या किचनमध्ये गेलो, तिथं बऱ्याचशा महिला काम करत होत्या.
हं. हं.
येस, म्हटलं इथं काहीतरी वेगळं आहे, क्वालिटी आहे.
हं.
आज काय होतं, UP Bihari किंवा कोणी एक जेंट्स स्वयंपाक करतो, त्याच्यात प्रेम नसतं.
हं.
आज जे प्रेम बनवण्यात, जे स्वयंपाक बनवण्यात ती बाईच उतरू शकते.
असतं. बाई करू शकते.
येस, ते इथं मला जाणवलं आणि खरोखर तुम्ही ते जपलंय.
हां.
आज ते टेस्ट आम्हाला दिली, खूप खूप म्हणजे या दिवाळीच्या ह्याच्यात आनंद वाटला.
हं.
परंतु तुमचा हा जर्नी खूप आम्हाला आवडला, भावला. आज तुम्हाला सांगतो, राष्ट्रपतींच्या तिथपर्यंत जाऊन पोहोचला, म्हणजे तुम्ही साधारण व्यक्ती नाही आहे.
जाऊन पोहोचली. नाही, नाही, मी साधारणच आहे, पण मला सगळेजण हसले, कुठे जाते वेड्यासारखी.
पण हां हां हां,
इव्हन बापट साहेब पण आम्हाला म्हणले, दोघी तू कुठे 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 चालल्या? म्हटलं आता दिल्लीत आलो ना, पाया पडून येणार मी. मी पाया पडायचं म्हटल्यावर त्यांनीच मला पाया पडलं, तर मग मी ओरडले सगळ्या पत्रकारांना, डिलीट कर दो हे फोटो.
क्या बात, हो, क्या बात है.
पण त्यांच्या म्हणजे फोटोग्राफरनी डिलीट नाही केला माझा फोटो.